आज मी तुम्हाला झटपट असं पनीरचे appe बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक छोट्या आकाराचं टोमॅटो घेतलेलं, ही कमी तिखटवाल्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आता आपण काढून घेऊया. दोन चमचे एकदम बारीक रवा आहे असा, त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद, त्यात टाकायचे एक छोटा एकदम चमचा आहे बघा जिरे धने पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकायचे. आणि ह्याला पहिलं काय करायचं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ आणि हे पहिलं आपण आता मिक्स करून घेऊया. आता मी घेतलेलं आहे दीडशे ग्रॅम पनीर आणि हे काय करायचे आपल्याला खिसून घ्यायचं आहे, मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडं थोडं पाणी आणि कालवून घ्यायचे. ह्यात टाकणार आहे मी गरम मसाला पावडर, मिक्स करून घेऊया. तर ह्यात अजून थोडं पाणी टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे, त्याच्यावर आपण टाकायचे थोडंसं पाणी आणि मिक्स करून घेऊया. आता आपण बनवायला घेऊया. appe पात्र बघा मी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून घेऊया, गरम होऊन देऊया आणि आता आपण सोडून घेऊया. त्याच्यावर काय करायचं, एक दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. एक दोन मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. सगळे मी काय करते पलटी करून घेते. असं पलटी करून बघा मी सगळं घेतलेले आहेत. आणि हे लक्षात ठेवायचं, आपले जे मधले असतात का नाही ते लवकर होतात, मग असं झाले का नाही तर मग हे साईडला असं उचलून काढायचे आणि कडाचे मध्ये टाकायचे. आपण खालची साईड भाजली का बघूया. आणि आपण एकदाच तेल टाकलं तर परत तेल टाकायची गरज नाही आणि तेलकट वगैरे होत नाहीत. हे बघा साईडचे पण किती छान झालेत बघा. आता मी हे खाली काढून घेते आणि तुम्हाला एक तोडून पण दाखवते. गरम आहेत बघा, मी एकदम दाखवते. हे बघा आतपर्यंत एकदम जाळीदार, किती मस्त झालेत बघा.